Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट असा हॉटेल स्टाईल बेत बनवणार आहोत. डाळ भात खिचडी भात खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने अगदी झटपट अशी हॉटेल स्टाईल बेत आपण करणार आहोत. तर त्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता मी एक कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा आपण एक चौकोनी पीसमध्ये कट करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. कांदा आपल्याला छान असा बारीक असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चौकोनी पीसमध्ये आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे जितक्या लोकांसाठी ही रेसिपी बनवत असाल त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे साहित्य वापरू शकता. तर इथे कांदा आपला कट करून झालेला आहे. आपण एक 3 चमचे इतपत मूग डाळ घेतलेली आहे, तूर डाळ घेतलेली आहे मी 2 चमचे. डाळ जर तुमच्याकडे जर इथे मसूर डाळ असेल तर ती देखील तुम्ही इथे यूज करू शकता. आता पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, कारण की त्याला जी पावडर असते ती सगळी निघून जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 ते 3 पाण्याने डाळ इथे मी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास इतपत आपण पाणी घालणार आहोत. डाळ 3 शिट्ट्या लावून आपल्याला कुकरला शिजवून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे इथे जो तांदूळ अवेलेबल असेल तो देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता तांदूळ देखील 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाणी त्याचं निथळून काढलेलं आहे मी. आता गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे आपण तापत. कुकरमध्ये अर्धी पळी इतपत मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 2 पानं तेजपत्ता, जिरे, लवंग आणि दालचिनी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाले यामध्ये कमी किंवा जास्त करू शकता. कोथिंबीर घातलेली आहे चिरलेली थोडीशी आणि जो तांदूळ आपण स्वच्छ असा धुवून घेतला होता तो घालून घेऊया. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी बटर किंवा तुपाचा देखील वापर करू शकता. आता सर्व तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया आणि एक अर्धा मिनटं तरी परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आता तांदूळ इथे थोडासा परतून झाला की यामध्ये तांदळाच्या दुप्पट इतपत मी पाणी घातलेलं आहे. तांदळाच्या दुप्पटच पाणी घालायचं आहे, म्हणजे आपला जिरा राईस हा परफेक्ट असा शिजला जातो.
तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं पाणी घातलेलं आहे मी. हे प्रमाण जर वापरलं तर जिरा राईस आपला जास्त चिकट देखील होत नाही आणि जास्त सुटसुटीत देखील होत नाही. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स केलेलं आहे. आता झाकण लावून 3 शिट्ट्या घेऊन आपण हा भात शिजून घेऊया. तर आता एका गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा. जिरा आणि मोहरी छान फुलून द्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे, 5 ते 6 लसूण चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील वापरू शकता. तर या रेसिपीसाठी लसणाचा वापर इथे आपण जास्त करणार आहोत. आता लसूण फ्राय झाला की यामध्ये 3 ते 4 मिरच्या मी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या परतून झाल्या की एक लहान आकाराचा जो कांदा कट करून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. कांदा देखील तेलावरती असा परतून घ्यायचा आहे आपल्याला छान. टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा मऊ होईस्तोपर्यंत आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी झटपट असा हा बेत तयार होतो आणि अगदी हॉटेल स्टाईल होतो, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा. आता इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि फोडणीला कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता एक अर्धा मिनटं तरी हे आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. आता जी तूर आणि मुगाची इथे मी डाळ शिजून घेतली होती ती छान अशी चमच्याने मी घोटून घेतली आहे आणि लागेल इतपत आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी जास्त घालायचं नाही, अगदी कमी पाणी घालायचं आहे, कारण की दाल तडका हा जास्त करून घट्टच असतो, त्यामुळे पाण्याचा वापर हा कमी करा. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण डाळ छान अशी उकळून घेणार आहोत. आता डाळीला उकळी आलेली आहे. एक 2 ते 3 मिनटं मी डाळ इथं उकळून घेतली होती. एका पळीमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी, ठेचून घेतलेला लसूण आणि 2 लाल मिरच्या घातलेल्या होत्या आणि थोडंसं हिंग घातलेलं होतं. त्याची फोडणी आपण अशा पद्धतीने वरून दिलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला दाल तडका हा तयार झालेला आहे आणि अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये झालेला आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजची जिरा राईस आणि दाल तडक्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.